मंडळी, स्वप्नांचं क्षेत्र असलेलं खेळाचं मैदान आणि रक्त सांडणाऱ्या युद्धाचं रणांगण हे दोन टोकाचे विश्व. पण जर हे दोन्ही एकमेकांशी भिडले तर? कल्पना करा जर उद्या भारत पाकिस्तानमध्ये युद्ध पेटलं. कल्पना करा जर उद्या भारत पाकिस्तानमध्ये प्रत्यक्ष युद्ध पेटलं आणि आपले क्रिकेटचे हिरो महेंद्रसिंग धोनी आणि सचिन तेंडुलकर हे युद्धभूमीवर उतरले तर? खरं तर सगळं ऐकायला जरा सिनेमासारखं वाटतंय ना? पण ही कल्पना पूर्णपणे काल्पनिक नाही. यामागे वास्तवाचं एक भक्कम अधिष्ठान आहे. कारण प्रत्यक्षात हे जरी आपल्यासाठी आपल्या आवडीचे खेळाडू असले तरी कर्तव्याला ते सीमा सुरक्षा दलात सुद्धा पगारी अधिकारी आहेत. त्यामुळं भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर हा मुद्दा देखील अधोरेखित होतोच. चला तर मग जाणून घेऊया अशा एका अनोख्या आणि उत्कंठावर्धक विषयाबद्दल. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानात लपलेल्या दहशतवाद्यांना धडा शिकवण्यासाठी ऑपरेशन सिंदूर सुरू केलं. या ऑपरेशननं पाकिस्तानच्या अनेक गडांवर थेट हल्ला चढवला गेला आणि भारताच्या तीनही सैन्य दिल आणि भारताच्या तीनही सैन्य दलांनी एकत्र येऊन ही कारवाई अत्यंत शिस्तबद्ध आणि ताकदीने पार पडली. परिणामी भारत पाकिस्तानमधील तणाव अत्युच्च पातळीवर पोहोचलेला आहे. अशा पार्श्वभूमीवर एक विचार मनात नकळत घर करून जातो. जर या दोन्ही देशांमध्ये थेट युद्ध झालं तर आपल्या देशातील काही खास व्यक्तींना, विशेषतः क्रीडा क्षेत्रातील नामांकित व्यक्तींना प्रत्यक्ष रणांगणात उतरवलं जाईल का? खरं तर सामान्य नागरिकांना या गोष्टीबाबत कुतूहल वाटणं साहजिक आहे. मात्र जे क्रिकेटचे चाहते आहेत, जे M P S C U P S C सारख्या जागतिक स्तरावरच्या परीक्षेचा अभ्यास करतात, त्यांना माझा मुद्दा लगेच लक्षात आला असेल. मात्र जेव्हा हा मुद्दा उपस्थित होतो तेव्हाच हा प्रश्न अधिक गंभीर होतो. जेव्हा आपण जाणतो की महेंद्रसिंग धोनी आणि सचिन तेंडुलकर हे केवळ खेळाडू नाहीत तर भारतीय सैन्याशी मानद अधिकाऱ्यांप्रमाणे जोडलेले आहेत. होय, सचिन तेंडुलकर यांना दोन हजार दहा मध्ये भारतीय हवाई दलात ग्रुप कॅप्टन या मानद पदावर नियुक्त करण्यात आलं होतं. तर धोनी हा टेरिटोरियल आर्मीचा अधिकृत भाग आहे आणि त्याला लेफ्टनंट कर्नल हा दर्जाही देण्यात आलाय. धोनीनं पॅराशूट रेजिमेंटमध्ये प्रशिक्षणही घेतलंय, त्यामुळे ते युद्धात सहभाग घेऊ शकतात का हा प्रश्न अगदीच काल्पनिक नाही. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की हे दोघंही टेरिटोरियल आर्मीचा भाग आहेत. ही एक स्वयंसेवी शाखा आहे जी आपत्कालीन परिस्थितीत मदत करण्यासाठी तयार ठेवली जाते. या सैन्य दलाचा मुख्य उद्देश हा आहे की नागरिकांमध्ये देशभक्ती जागृत करणं, त्यांना सैन्यात सामील होण्यासाठी प्रेरित करणं आणि गरज पडल्यास सहाय्य करणं.
धोनीनं या भूमिकेतून अनेक वेळा प्रशिक्षण घेतलेलं आहे, पण त्याची मुख्य भूमिका ही प्रोत्साहनात्मक आहे. त्याचप्रमाणे सचिनची हवाई दलातली भूमिकाही प्रतिकात्मक आहे. देशातील तरुणांना सैन्यात भरती होण्यासाठी प्रेरणा देणं हेच त्याचं मुख्य काम आहे. भारतीय सैन्य अनेक क्षेत्रातील नामवंत व्यक्तींना मानद पदव्या देतं. धोनी आणि सचिन व्यतिरिक्त कपिल देव, अभिनव बिंद्रा, अनुराग ठाकूर, सचिन पायलट, मोहनलाल आणि नाना पाटेकर यांनाही टेरिटोरियल आर्मीमध्ये वेगवेगळी पदं देण्यात आलेली आहेत. ही एक राष्ट्रीय सन्मानाची गोष्ट आहे जी केवळ देशप्रेमच नव्हे तर नागरिक आणि सैन्य यांच्यातील संबंध मजबूत करत असते. पण मग जर प्रत्यक्ष युद्धाची वेळ आली आणि परिस्थिती फारच गंभीर झाली तर हे मानद अधिकारी रणांगणात उतरतील का? तर इतिहासात अशी उदाहरणं आहेत. भारताचे माजी क्रिकेटपटू हेमू अधिकारी यांनी दुसऱ्या महायुद्धात भाग घेतला होता. त्यावेळी त्यांना लेफ्टनंट कर्नलच्या पदावर काम करण्याची संधी मिळाली होती. त्यांनी भारतासाठी एकवीस कसोटी सामने खेळले होते. हे दाखवतं की गरज पडल्यास खेळाडूही देशासाठी प्रत्यक्ष युद्धात सहभागी होऊ शकतात. तरीही आजच्या घडीला धोनी किंवा सचिन यांना युद्धभूमीवर पाठवणं ही शक्यता खूपच कमी आहे, कारण त्यांची भूमिका मुख्यतः जनतेमध्ये आत्मविश्वास निर्माण करणारी, सैन्याच्या प्रतिमेला मजबूती देणारी आणि प्रेरणा देणारी आहे. ते रणांगणापेक्षा मानसिक रणभूमीवर अधिक परिणामकारक ठरतात. एकंदरीतच हे होतं आजचं खास आणि थोडं वेगळं विश्लेषण, जिथं क्रिकेट आणि युद्ध हे दोन परस्पर विरोधी क्षेत्र एकत्र येतात. धोनी आणि सचिन यांच्यासारख्या हिरोंना आपण नेहमीच मैदानात पाहतो, पण त्यांचं दुसरं रूप त्यांच्या खांद्यावर असलेली सैनिकी सन् त्यांच्या खांद्यावर असलेलं सैनिकी सन्मानाचं वजन आज आपण उलगडलं. हे मानद अधिकारी असले तरी त्यांचं देशप्रेम, देशासाठी योगदान आणि प्रेरणादायी अस्तित्व हे खरोखरच जबरदस्त आहे. युद्ध ही शेवटचा उपाय असतात, पण देशासाठी उभं राहण्याची जबाबदारी ही सर्वांचीच असते, मग तो खेळाडू असो की सामान्य नागरिक. वर्ल्ड कप विजयाच्या क्षणानंतर जरी धोनी कॅप्टन कूल म्हणून ओळखला गेला तरी त्यानं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेताना मोठ्या गर्वानं भारतीय लष्कराच्या छायेत मैं पल दो पल का सिपाही हूँ हे गाणं लावून आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. निवृत्तीनंतर काही दिवसातच तो जम्मू काश्मीरमध्ये पोस्टिंगसाठी पॅराशूट रेजिमेंटमध्ये दाखल झाला होता आणि त्यानं प्रत्यक्षपणे जवानांसोबत सेवा बजावली होती. ही कृती केवळ एक प्रतीक नव्हे तर त्याच्या मनात असलेली सैनिकांची प्रतिष्ठा आणि जबाबदारीची जाणीव स्पष्ट करणारी आहे. तर सचिन तेंडुलकर देखील याच भावना शेअर करतो. दोन हजार दहा मध्ये जेव्हा त्याला हवाई दलात ग्रुप कॅप्टनचा मानद दर्जा देण्यात आला तेव्हा त्यानं स्पष्टपणे म्हटलं होतं की हा केवळ एक सन्मान नाही तर जबाबदारी आहे. मी हवाई दलाचा सन्मान कायम राखण्याचा आणि तरुण पिढीला देशसेवेसाठी प्रेरित करण्याचा प्रयत्न करेन.
सचिनने वारंवार जवानांच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे आणि सीमेवरील सैनिकांशी संवाद साधतानाही त्याचा अभिमान झळकत असतो. तुम्हाला हा विषय कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.